रणभूमी मराठी न्यूज.
कर्करोगाने ग्रस्त शेतकरी महिलेची शेती युनियन बँक ऑफ इंडिया अधिकाऱ्यांनी एकतर्फी कारवाई करून जप्त करण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार समोर आला आहे. कोकणगाव खुर्द, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे सामायिक 11 एकर शेती सौ शोभा पंढरीनाथ शेळके यांच्या मालकीची आहे. सौ शोभा शेळके या कर्करोगासारख्या गंभीर आजाराशी झुंज देत आहेत. सन 2008मध्ये युनियन बँक ऑफ इंडिया शाखा इंदिरानगर, नाशिक येथून त्यांनी 43 लाख रुपयांचे कर्ज घेतले होते. त्यानंतर 3 वर्षांच्या कालावधीत त्यांनी जवळपास 11 ते 12 लाख रुपये बँकेकडे परतफेड केली. मात्र अवकाळी पाऊस, गारपीट, नैसर्गिक आपत्ती आणि कर्करोगावरील महागड्या वैद्यकीय उपचारांमुळे कर्जाचे हप्ते थकले. सौ शोभा शेळके यांनी बँकेशी तडजोडीबाबत अनेक वेळा चर्चा केली, परंतु बँकेकडून तडजोडीची रक्कम दरवेळी वाढवून सांगण्यात येत होती. युनियन बँक ऑफ इंडियाने थकीत कर्ज वसुलीसाठी मुंबई ट्रिब्युनल कोर्टात दावा दाखल केला आणि माझ्या म्हणण्याशिवाय एकतर्फी आदेश मिळवला, असे सौ शोभा शेळके यांनी सांगितले. हा एकतर्फी आदेश आपल्याला मान्य नसून त्याविरोधात आपली हरकत कायम आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. या प्रकरणावर शेतीमालक मनीषा मधुकर शेळके, मंगल संजय शेळके आणि मनीषा सोमनाथ शेळके यांनी तीव्र आक्षेप नोंदवला आहे. 23 जानेवारी 2026 रोजी युनियन बँक ऑफ इंडियाचे अधिकारी शेती जप्त करण्यासाठी आले असता क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांच्या आदेशानुसार प्रदेश सरचिटणीस सुधाकर मोगल यांच्या नेतृत्वाखाली असंख्य शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बँकेची कारवाई जोरदारपणे पिटाळून लावली. बँकेने लावलेली एकतर्फी कारवाईची नोटीस धरणाच्या पाण्यात विसर्जित करून तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात प्रदेश सरचिटणीस सुधाकर मोगल, जिल्हा सरचिटणीस विश्वास उफाडे, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष भगवान आहिरे, गावचे उपसरपंच नंदकुमार शेळके, पोलीस पाटील आनंदा चौधरी, देविदास शेळके, शेतकरी संघटनेचे भगवान बोराडे तसेच असंख्य शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाणार नाही, जाणार. अरे बळीराजा, तुझी जमीन जाणार नाही, जाणार. अरे बळीराजा, तुझी जमीन जाणार नाही, जाणार. दिंडोरी तालुक्यामध्ये कोकणगाव खुर्द शेतकरी शोभा पंढरीनाथ शेळके, मनीषा मधुकर शेळके, मंगल संजय शेळके व मनीषा सोमनाथ शेळके हे सगळ्या महिला आहे. आणि या महिलांनी युनियन बँक ऑफ दीपालीनगर शाखा या ठिकाणून त्यांची शेती पिकावी, शेतीत भरभराट व्हावी आणि शेतीचं उत्पादन वाढव यासाठी भाग भांडवल म्हणून त्यांनी कर्ज घेतलं. या शेतीच्या याच्यासाठी त्यांनी मॉर्गेज शेती बँकेला 11 एकर शेती त्यांनी मॉर्गेज केली. मॉर्गेज केली म्हणजे विकायसाठी मॉर्गेज नाही केली. कर्जाची फेड जर शेतीच्या उत्पन्नावर आहे तर कर्जाची फेड तुमच्या कर्ज करारामध्ये शेती विकून कर्ज फेडायचं आहे का असं तुमचं कर्ज करारात तुम्ही पहिलं दाखवा. जर तुमच्या कर्ज करारामध्ये कर्जाची फेड शेतीच्या उत्पन्नावर अवलंबून आहे, शेतीच्या उत्पन्नातून कर्ज फेड करणार आहे, तर तुम्ही जमिनीचा लिलाव गिलाव, जमिनीचा कब्जा, जमिनीचं तुम्ही ताब्यात घेऊ शकत नाही. परंतु ही दंडेलशाही आहे. ही दंडेलशाही मोडून काढण्यासाठी क्रांतिकारी शेतकरी संघटना रविकांत तुपकर साहेब, महाराष्ट्राचे रविकांत तुपकर साहेब यांच्या आदेशानुसार मी क्रांतिकारी शेतकरी संघटना महाराष्ट्राचा सरचिटणीस या ठिकाणी माझी टीम घेऊन आलेलो आहे. मला माझा शेतकरी, कोणत्याही शेतकऱ्याची जमीन हडप कोणी जर एखादा बँक मगरूर अधिकारी करणार असेल तर क्रांतिकारी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरीन, त्याला जाब विचारून आणि त्या बँकेला धडा शिकवलेला नाही हे सांगण्यासाठी मी आलो. ठिकाणी कोर्टात जाऊन प्रायव्हेट दाखल करून याच्या FIR दाखल करू आणि कमीत कमी 14 वर्ष सुटणार नाही अशी व्यवस्था करू. जर या ठिकाणी जर कोणी मगरूर अधिकारी स्वतःचा अधिकार वापरून अत्यल्प किमतीत कवडीमोल भावात कुठली त्याची दोषी सापडलं म्हणजे तू तुझ्या मर्जीतील व्यक्तीला जमीन विक्री करू या शेतकऱ्याला तू भूमिहीन करणार आहे का? हा सुद्धा क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने माझा सवाल आहे. जर हे शेतकरी भूमिहीन करणार असाल, या शेतकऱ्याची जमीन हडप करणार असाल तर क्रांतिकारी शेतकरी संघटना कदापि हे सहन करणार नाही. बँकेला याची किंमत चुकवली. बँकेच्या जे कोणी गेला असतील ना महत्त्वाचे प्रमुख, त्यांना माझा इशारा आहे, तुम्हाला हे भारतामध्ये ज्या वेळेला जे बँकेचं लायसन घेतलं आणि हे बँकेचं लायसनमध्ये सर्टिफिकेट केंद्र सरकारला काय लिहून दिलं, महाराष्ट्र सरकारला काय लिहून दिलं, त्याचा विचार पडला आहे का? अरे एकीकडे म्हणते आम्ही सेवा, एकीकडे म्हणतो आम्ही कर्जदाराला सुविधा देऊ. त्या अर्थाने थकीत झाला सर तर त्याला वन टाईम सेटलमेंट करून देऊ. त्याला कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी आमची वेगवेगळ्या योजना करून कर्जदाराला आम्ही सुविधा देऊ. तसं तुम्ही केलं का? तुम्ही कोर्टाची पायरी चढली, कोर्ट कुठं जिथे कर्जदार पोहोचणार नाही तिथं एक्सपर्टी निकाल मिळाले. एक्सपर्टी एकतर्फी मिळवलेले निकाल क्रांतिकारी शेतकरी संघटनेला मान्य नाही, ते निकाल आम्ही मानत नाही. हे पहिल्यांदा आम्ही तुम्हाला सांगतो. या ठिकाणी ह्या शेतजमिनीची जी काही विक्री करताना मूल्यांकन 11 एकर जमीन जर असेल, 53 लाखाचं जर कर्ज असेल आणि 53 लाखाच्या कर्जाकरता 11 एकर जमिनीवर तुम्ही कब्जा करणार, अजिबात सहन करणार नाही. 11 एकर जमिनीचं मूल्यांकन किती होतो बाजारभावाप्रमाणे, प्रचलित बाजारभाव. जर प्रचलित बाजारभाव 11 एकरचं या ठिकाणी 11 एकर किती पैसे होऊ शकतो?
आज 1.5-2 कोटीच्या पुढे.
1.5-2 कोटीची प्रॉपर्टी.
3-3.5 कोटीची जमीन आहे आज.
जर तुम्ही 1.5-2 कोटीची प्रॉपर्टी कवडीमोल भावात हडप करायला निघाली असेल तर क्रांतिकारी शेतकरी संघटना रक्ताचे पाट वाहिले तरी चालतील, पण तुम्हाला या ठिकाणी पाय तर ठेवून देणारच नाही. तुमचं कोर्ट कोर्टात, आमचं कोर्ट रस्त्यावरचं. आम्ही तर क्रांतिकारी शेतकरी संघटना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री यांच्या 5000 कार्यकर्ते घेऊन मुंबईला जातील, याची संपूर्ण चौकशी करतील आणि संबंधित बँकेने जर चुकीचं पाऊल उचललं असेल, संबंधित बँकेचं लायसन रद्द करा, संबंधित बँकेला या ठिकाणी व्यवसाय करायची परवानगी देऊ नका, अशी मागणी आम्ही शेतकरी संघटनेची, क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने करू. आणि त्यापासून कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न निर्माण होईल त्या सगळ्या प्रश्नाला हे बँकेचे अधिकारी, हे अधिकारी पदाधिकारी सगळे जबाबदार राहतील, यात जेवढे त्या प्रसंगी सांगतो. आणि जर इथून पुढं शेतकऱ्यांना जागे व्हा.
प्रभाकर साहेबांचं धन्यवाद मानतो की त्यांनी मला माझी शेती वाचवण्याकरता खूप सहकार्य केलं. इथून मागं पण मी त्यांच्याशी वारंवार चर्चा करून त्यांना योग्य ते मला मार्गदर्शन केलं. आणि माझ्या घरात कॅन्सरचं पेशंट असल्यामुळं माझे 20 लाख रुपये खर्च झाले, त्यामुळं मी बँकेचे पैसे भरू शकलो नाही. आणि बँकेला मी वारंवार कळवलं होतो का नोटिसा देऊन का माझी परिस्थिती अशी आहे, तर मला तुम्ही सेटलमेंट करायची योग्य ती किंमत द्या, पैसे सांगा. पण प्रत्येक वेळेस मॅनेजर साहेबांनी मला असे उडीउडीचे उत्तरं दिले तर पहिले 6 लाख सांगायचे आणि पैसे घेऊन गेल्यानंतर 9 लाख म्हणायचे. त्यावेळेस मग मला तिला त्यांचा काहीतरी असं गोलमाल दिसलं की हे असं का करतात, तेवढं करून सुद्धा मी हे करत होतो का बा आपण काहीतरी बँकेची सेटलमेंट करून आपण याच्यातून मुक्त होऊ.
या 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 इकडे
पण मला बँकेच्या साहेबांना कुठलाही सहकार्य केलं नाही. आणि बँकेच्या साहेबांची इथून मागची पण माझ्याकडे असेच सेटलमेंटची व्हिडिओ अशी भयंकर आहे, ते जर दाखवले तर मला वाटतं सर्व शासनसुद्धा याचा काहीतरी निर्णय घ्यायला लागेल असा विचार करायला असे वाटतंय मला.
इथं पोलीस स्टेशन घेऊन आले त्याचं सांगा सांगा तुम्ही.
असं पोलीस पण घेऊन आले, आम्हाला कुठल्या प्रकारची परवानगी नाही दिली किंवा कुठल्या प्रकारचं लेटर नाही आणि पोलिसाला कुठल्या प्रकारची ऑर्डर नसताना सुद्धा ते इथं घेऊन आले.
आज इथं ते पोलीस पण घेऊन आणि त्या पोलिसांनी कुठली ऑर्डर नसताना ते पोलीस संघ आले आज प्रोटेक्शनसाठी. पोलिसांना इथं घेऊन आले.
आणि आम्हाला कमीत कमी या बँकेच्या साहेबांना 2 ते 3 वर्षापासून असंच खेळवलं चाललं. मी जेव्हा DRT कोर्टात गेलो त्यांना विचारलं का भाई, तेव्हा DRT कोर्टाने मला एकच सांगितलं की तुम्ही जे काही आजाराचे पेपर दिलेले ते एकही आमच्यापर्यंत आले नाही. ते जर आले असते तर आम्ही काहीतरी तुम्हाला मार्गदर्शन केलं असतं किंवा हा रस्ता आम्ही तुम्हाला दाखवला नसता. पण बँकेनं आम्हाला कुठल्याही प्रकारचं दाखवलं नाही. आणि त्याच्यात हे जे मॅनेजर साहेब आहे चेतन कुलते साहेब, यांचं कृत्य एकदम भयानक आहे.
दीपाईनगर शाखेत सांगा, दीपाईनगर शाखेत सांगा.
दीपालीनगर शाखेचं हे बोलताना अशी ताट भाषा आणि अशी मवाळ दाखवतं का समोरच्याला असं वाटतं का खूप चांगला माणूस आहे, पण अक्षरशः याची फार भयानक परिस्थिती आहे. या माणसाच्या हातात जर हा कारभार जर असला तर मला वाटतं पूर्ण बँक बंद होईल आणि शेतकऱ्यांना आत्महत्या करायला पर्याय नाही राहणार.
बँक बंद होईल. जय हिंद. ओके.
तर
मी देवीदास पंढरीनाथ शेळके, माझी आई शोभा पंढरीनाथ शेळके हिच्या मालकीची ही जमीन आहे. हे सर्व मिळून आमचे चार गट आहे. मनीषा मधुकर शेळके, मंगला संजय शेळके, मनीषा सोमनाथ शेळके या 4 नंबर क्षेत्र आहे. 11 एकरचा जो गट आहे कोकणगाव खुर्दमध्ये, याच्यावरती आम्ही 2000साठी बँकेकडनं शेतीसाठी कर्ज घेतलं होतं. ते कर्ज घेतल्यानंतर आम्ही त्याच्या साधारणतः 9,000 2009-11 सालामध्ये ते आम्ही पूर्ववत भरत भरत राहिलो दरवर्षी. 2 वर्षानंतर शेतीची अशी आर्थिक गणित बिघडल्यामुळं ते कर्ज आम्ही भरू शकलो नाही. साधारणतः आमचा 2 वर्षे 2014-15मध्ये दुष्काळामुळे आणि द्राक्ष बागेचे अतोनात नुकसान झाल्यामुळं कर्ज भरण्यात आम्ही सक्षम राहिलो नाही. त्यानंतर आम्ही बँकेशी वारंवार जाऊन सेटलमेंटसाठी किंवा कर्ज भरण्यासाठी आम्ही त्यांना दिरंगाई होत असं असं सांगूनही पण बँकेनं आम्हाला 2-3 वर्षे तगादा लावतच राहिली. त्यानंतर आम्ही परत बँकेच्या नोटीस आल्या आम्हाला. नोटिसांच्या आम्ही वारंवार बँकेच्या शाखेशी उत्तर देत राहिलो.
या प्रॉपर्टी डोळा या प्रॉपर्टी डोळा.
बँकेच्या ह्या ह्या प्रॉपर्टीवर कायम आम्ही बँकेच्यावरती संपर्क साधत राहिलो. पण बँकेने आम्हाला बोलले का तुम्हाला एवढं कर्ज भरावंच लागेल, असं भरावंच लागेल. आणि एक दुसऱ्या वर्षानंतर बँकने आम्हाला असं सांगितलं का तुम्ही एवढं कर्ज तुम्ही वन सेटलमेंट भरू शकता का? तर आम्हाला त्या बोलवल्यानंतर आगल्या दिवशी सांगितलं कमीत कमी तुम्हाला 16 लाख रुपये भरावं लागतील. मग आम्ही तरी भरण्यासाठी तयार झालो. पण देवकृपेने माझी आई शोभा पंढरीनाथ शेळके हिचं अल्पशा दुःखद असं कॅन्सर रोगानं त्रस्त झाली. त्या कारणास्तव आम्ही ते पैसे तिला हॉस्पिटलमध्ये आमच्याकडनं खर्च झाले, पैसे कमी उरले. पण ते कमी उरले असतानाही पण आम्ही बँकेशी गेलो का आम्ही एवढी रक्कम भरू शकत नाही, हाय काय तेवढी आम्ही भरू शकतो. तर बँकेने आम्हाला त्याला स्पष्ट नकार दिला. आणि नकार दिल्यानंतरही बी बँक काम परतही बी आम्ही इकडून तिकडून पैसे जमा करून बँके भरायला तयार झालो. पण बँक बोलली का नाही, तुम्हाला आता एवढे पैसे जास्त भरावे लागतील. एक अल्टिमेट दिला का तुम्ही 16 लाख रुपये भरू शकता, तुमची सेटल होऊ शकते. पण आम्ही मग 8-4 दिवस विचार केल्यानंतर ते 16 लाख पण घेऊन गेलो. पण मॅनेजरच्या साहेबाचा तोपर्यंत बोलले का तुमचं एवढ्यात होऊ शकत नाही, तुम्हाला कमीत कमी 35 ते 40 लाख रुपये भरावा तेव्हा तुमची सेटलमेंट होईल. नंतर आमची हार झाली का आपण एवढे पैसे गोळा करू शकत नाही. आम्हाला कोर्टाच्या नोटिसा येत राहिल्या, त्या नोटिसीचे आम्ही उत्तर फक्त बँक शाखेशी देत राहिलो. पण नंतर आम्हाला ते प्रकरण वरती गेलं, RDI कोर्टाकडे गेलं, तर त्याची आम्हाला नोटीस आल्या, त्या मान्य होत्या नोटीस आम्हाला मान्य. मोगल आणि आपले अध्यक्ष
तुपकर साहेब.
तुपकर साहेब यांनी जो एक जल्लोष उठवला, एक क्रांती उठवली की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, याच्याविषयी त्यांनी आंदोलनं केली. त्या आंदोलनाला कुठं साथ देत सरकारनं अशी एक मुदत दिली की तुम्ही 31 जूनपर्यंत शेतकऱ्यांनी कुठलीही बँकेची वसुली करू नये. आम्ही त्या अपेक्षापोटी, त्या वसुलीच्या जो शब्द दिलेल्या अपेक्षापोटी कर्जाचे पैसे जे गोळा केले होते, अजून काही गोळा करत होतो, तो शब्द आम्ही ऐकून थोडं थांबलो का काहीतरी 30 जून 2026पर्यंत काहीतरी याच्यावर तोडगा निघेल. पण तो तोडगा निघायच्या आत बँकेने सरकारला सुद्धा आपण धाब्यावर बसून नेम बसून आज अक्षरशः आमच्या जमिनीत डायरेक्ट ताबा घेण्यासाठी अधिकारी, वकील, बँकेचा कोण मॅनेजर, शिपाई, मी तर शिपाईच म्हणतो, ते आले. त्या यायचं आम्हाला या 23/1/2026ला माहीत असताना आम्ही आमच्या आपल्या संघटनेचे मोगल साहेब यांच्याशी संपर्क साधला, तर ते बोलले तुम्ही घाबरू नका, तुमची जमीन आम्ही निलाव होऊ देणार नाही. पण काय शेतकरी हा एक शेवट असा म्हणजे कमकुवतच म्हणला तरी चालेल. आम्ही ते घाबरून गेलो आणि या साहेबांशी संपर्क साधला. आज साहेब आले आणि साहेबांनी त्यांना जे आले त्यांनी त्यांचं उत्तर त्या नोटीस बघून दिले आणि ते इथून पळून गेले. मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. हे शेतकरी संघटनेचा,
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा.
विजय असो. आणि आज एकदा मला असं सांगावं वाटतं, आज जे मीडियावाले आमच्याकरता इथं हजर झाले त्या दादांचे मी खूप खूप एकदम मनापासून आभार मानतो आणि याच्यातून आमचा काहीतरी मार्ग निघावा एवढीच अपेक्षा बाळगतो.
साहेब आगे या ठिकाणी बँकेने काय केलं, या ठिकाणी बँकेने त्यांच्या स्वतः हा कब्जा आमचा आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी त्यांचा बोर्ड बनवून आणला आणि तो बोर्ड त्यांनी अनधिकृत असल्यामुळं क्रांतिकारी शेतकरी संघटनेने त्यांना काही प्रश्न विचारले, त्या एकाही प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलेलं. फक्त कोर्ट कमिशनर, आमच्याकडे कोर्ट ऑर्डर, अरे कोर्ट ट्रिब्युनल कोर्टाची ऑर्डर, तुमच्या मर्जीतल्या कोर्टाची ऑर्डर घेऊन जर तुम्ही जमीन घ्यायला निघाली असेल तर क्रांतिकारी शेतकरी संघटना तुम्हाला जाब विचाराशिवाय राहणार. आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेने त्यांना एवढंही सांगितलं, जर तुमचं खरोखर तुम्हाला जमीन 11 एकर जमीन 53 लाखाचं कर्ज आणि 2 कोटीची जमीन तुम्ही ताब्यात घेणार का, ती विकून टाकणार का, म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान करणार आहे का? जर असं या राज्यात होणार असेल तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री यांना माझा सवाल आहे, अशा या बँकांवर तुम्ही वेळीच लक्ष घातलं पाहिजे आणि ह्या बँकांच्या कारवाई थांबवले पाहिजे आणि या कर्जदार शेतकऱ्यांना दिला असेल. आणि 3 वर्षाची कर्ज फेडीची जी कर्ज स्थगित केलेली, मग ही कारवाई झाली कशी? 3 वर्ष 3 जूनपर्यंत कुठलीही कारवाई करता येणार नाही शेतकऱ्यावर, मग कशी काय झाली? मग ह्या कारवाईचा निश्चित म्हणून त्याच्यानंतर ह्या जमिनीवर कब्जा म्हणजे बोर्ड लावला.
प्रतिनिधी चंदन खरे, रणभूमी मराठी न्यूज, नाशिक.